श्री स्वामी समर्थांची समाधी आणि चिरंतन अस्तित्व. श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटी चैत्र शुद्ध त्रयोदशी 1878 रोजी अक्कलकोट येथे देह ठेवला. त्यांच्यासाठी हा अंत नसून त्यांनी आपल्या इच्छेनुसार देह त्याग करून समाधी घेतली. समाधीचे ठिकाण अक्कलकोट येथील वटवृक्षाखालीच त्यांनी समाधी घेतली. याच ठिकाणी आज श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर आहे, जे लाखो भक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थस्थान बनले आहे. समाधीचा अर्थ, स्वामींनी केलेली समाधी ही त्यांच्या आध्यात्मिक सामर्थ्याचे प्रतीक आहे. त्यांनी देह सोडला असला तरी त्यांचे अस्तित्व आणि कृपा सदैव त्यांच्या भक्तांसोबत आहे, असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. मी गेलो नाही, मी इथेच आहे. स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेला आणखी एक महत्त्वाचा संदेश म्हणजे मी गेलो नाही, मी इथेच आहे. यामुळे भक्तांना त्यांच्या चिरंतन अस्तित्वाची खात्री पटते. आजही मदत करणारे स्वामी. असे मानले जाते की स्वामी आजही त्यांच्या भक्तांना वेगवेगळ्या रूपांमध्ये मदत करतात. त्यांच्या भक्तांना आजही त्यांची प्रचिती येते, ज्यामुळे त्यांच्यावरील श्रद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. स्वामींची समाधी ही त्यांच्या भौतिक जीवनाचा शेवट नसून त्यांच्या आध्यात्मिक शक्तीची सुरुवात होती. आजही त्यांचे अस्तित्व आणि आशीर्वाद त्यांच्या प्रत्येक भक्तासोबत आहे.